Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संतोष पाटील यांचे सुपुत्र साहिल संतोष पाटील यांचा वाढदिवस तीस जानेवारी रोजी. यानिमित्त आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता करुणेश्वर old age care house, Bhangar, Panvel येथे मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी साहिल पाटील यांचे औक्षण आई, आजी, वडील यांनी केले. यावेळी केक कापण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांनी व वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी साहिल यांना शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. यावेळी उपस्थित मान्यवर सुशील सेठ गोरे, निखिल भाऊ गोरे, अमितभाई म्हात्रे, माजी सरपंच हरिग्राम सुधीर डांगरकर, गुरुजी अलंकार पाटील, अविनाश भाऊ मुंबईकर, अक्षय भाऊ देशेकर, विक्रम नळवडे, नवनाथ पाटील तसेच साहिल यांच्या मातोश्री नीलम संतोष पाटील, आजी भीमाबाई हरिभाऊ पाटील, पत्रकार संतोष आमले, सुरेश भोईर, रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे यांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित सर्वांना साहिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
तसेच माझी आई देण्याचं काम ते.
हे सर्व.
या ठिकाणी कुमार साहिल संतोष पाटील यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ करुणेश्वर आश वृद्धाश्रम या ठिकाणी खाऊ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. मी या साहिलच्या वाढदिवसानिमित्त साहिलला मनपूर्वक शुभेच्छा देऊन ईश्वर त्याच्या मनो मनातले सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत. तसेच या ठिकाणी या करुणेश्वर आदर्श वृद्धाश्रमामध्ये खाऊ वाटपाचा, निराधार लोकांना जो खाऊ वाटपाचा कार्यक्रम सन्माननीय संतोष पाटील यांनी आयोजित केल्याबद्दल त्यांचं तरी एक मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी असं चांगला उपक्रम या वाढदिवसानिमित्त केल्याबद्दल दोन्ही पितापुत्रांचं या वृद्धास व्यक्तीकडून खरोखरच त्यांना भरपूर असे आशीर्वाद मिळणार आहेत. असंच आपण उपक्रम सर्वांनी या वाढदिवसानिमित्त करावेत आणि जो आपला अनाठाई खर्च आहे तो खर्च न करता या ठिकाणी अशाच प्रकारचा चांगल्या आश्रमामध्ये, मुलांच्या वसतिगृहामध्ये असेच कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत. हेच आपल्या समाजाचं एक प्रतीक निर्माण होऊन खरोखरच आपण हे वाढदिवस अशाच प्रकारे साजरे करावे.
हा, सर्वप्रथम साहिल आज अ, सज्ञानच्या पायरीमध्ये पदार्पण करतोय, त्याच्यामुळे त्याला वाढदिवसाच्या करुणेश्वर परिवाराकडून खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विशेष मला बरं वाटतं की अ, हरिग्राम केवाळा परिसरामध्ये आमचे मित्र संतोषजी पाटील साहेब सुपुत्र असं मी म्हणेन, कारण ते सर्वांचे लाडके आहेत, सर्वांसाठी स्नेहाने, प्रेमाने, आदराने अ, राहतात आणि गोरगरिबांसाठी त्यांचं महान कार्य असं सामाजिक काम त्यांचं आहे. आणि विशेष मला आनंदाची बाब या सा- ठिकाणी सांगावंसं वाटते की त्यांच्या कार्यामुळे, कार्याची दखल घेऊन आज ते रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालकपदी रुजू झालेत. ही केवळ त्यांच्या कामाची पोचपावती आणि तीच कामाची पोचपावती घेऊन त्यांचा चिरंजीव साहिल हाही पुढे पदार्पण करेल. सध्या त्याचं शिक्षणाचं वय, त्याने शिक्षण पूर्ण करावं आणि नंतर वडिलांच्याच सामाजिक पावलावर पाऊल ठेवून त्यांनी पुढे समाजामध्ये आपलं एक नवं नाव निर्माण करावं, यासाठी अ, करुणेश्वर ओल्ड एज होमकडून शुभेच्छा देतोय. विशेष मला त्यांच्या कुटुंबाचं कौतुक करावं असं वाटतं की वाढदिवस म्हटला की अवाढव्य खर्च होतो, पण त्याचा मेळ बसवता अ, जे वृद्ध आहेत, ज्यांना आज स्नेहाची, प्रेमाची, आपुलकीची गरज आहे, अशांसाठी आज हा वेळ त्यांनी दिलेला आहे आणि जो ह्या लोकांसाठी खाऊ काही आणलेला आहे त्याच्याबद्दल विशेष पाटील साहेबांचं कौतुक आणि साहिलला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मला आज अठराव्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि हा माझा अठरावा वाढदिवस होता. हा अठराव्या वाढदिवशी मला वाटलं की वृद्ध आश्रमामध्ये जाऊन त्यांची आपण दान दिलं पाहिजे थोडाफार. त्या युवकांसाठी एकच संदेश देईन की तुम्ही अठरा वर्षाचा होत असताना तुम्ही तुमच्यावर जबाबदारी येत असता, तुम्ही त्या जबाबदारीचं पालन करत जा, हेच मी तुम्हाला सांगेन.
पण शेहेचाळीस वय जगत असताना पत्रकार साहेब कदाचित खूप चुका जीवनात झाल्या असतील, कळत न कळत, पण आता जीवनात सुधारायचा प्रयत्न करतोय. चुका म्हणजे काय वाईट काय नाही, पण कधीतरी कळत न कळत होत असतात. परंतु मला माझा मुलगा म्हणून ज्याचा सार्थ अभिमान आहे, अठरा वर्ष पूर्ण होत असताना आयुष्यात एक पण चुकी त्याच्या हातून कधी झाली नाही का मला त्याला बोलावं लागला, साई तू हे चुकतोय, तर खरंच बाप म्हणून अभिमान वाटत आहे आम्ही असा मुलगा आमच्या पोटी जन्माला आला. कारण आज बारा तेरा पंधरा वर्ष झाली की मुलं कुठल्या लाईनला असतात आपण बघतो निखिल दादा, परंतु आज अठरा वर्षामध्ये कधीच चुकी झाली नाही का आम्हाला त्याला बोलावं लागलं की तू हे चुकतोय. एवढं सुसंस्कृत आपण कसा वागला पाहिजे. आणि कायम परिस्थितीची जाणीव का माझे पप्पा गरीब आहेत, साधे आहेत, कधीतरी आपण शिकलो पाहिजे, शिकून मोठा झालो पाहिजे. म्हणून साहिलला एकच विनंती आहे की लोक तुला ओळखतात का संतोष पाटलाचा मुलगा म्हणून. माझी एकच विनंती आहे, मी कधी जगेल नाही जगेल आयुष्याचा काय भरोसा नाही, भले तू लोक बोलली पाहिजेत की साहिल हा संतोष पाटलांचा मुलगा आहे असा नाव निर्माण कर. आणि माझा जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत माझे मित्रमंडळी आहेत, तुला काहीच कमी पडून देणार नाही. सुनील शेट्टी पण सांगितले की साहिलला शिकवा, गुरुजींची तर पाठ राखण नाही. आता मामा पण तुझ्या सोबत आहे, आर्थिक दृष्ट्या आपला अलंकार दादा अमित पण देवाच्या कृपेने चांगले आहेत, तुला काहीच या ठिकाणी कमी पडणार नाही. जेवढं तुला पुढे जाता येईल तेवढं पुढे जाण्याचा प्रयत्न कर. त्या ठिकाणी सीकेटी मध्ये शिकत असताना या जिल्ह्याचे माजी खासदार रामशेठ ठाकूरच्या हस्ते ज्यावेळी त्याचा सन्मान झाला, सत्कार झाला, त्यावेळी देखील मला अभिमान वाटला. कारण बारावीला त्या ठिकाणी कॉमर्समध्ये त्र्याण्णव टक्के त्याला त्या ठिकाणी भेटले. सर्व शिक्षकांनी त्याचा कौतुक केला आणि आता तो तेरावीला आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा शिक्षक कुठलाच वेळ पाच मिनिटं फुकट घालत नाही, उजाडणाऱ्या दिवसाचा नियोजन कसा केला पाहिजे तो त्या ठिकाणी करत असतोय आणि चांगल्या पद्धतीचा शिक्षण तो घेतोय. निश्चितपणे त्याच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तो पुरी करेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि शंभर टक्के परमेश्वराला एकच मागेल, देवा जे काही दिलं ते भरपूर दिलं, याच्या पुढं काहीच नको, फक्त जेवढं काही राहिलेल्या आयुष्यामध्ये संतोष दादा तुमच्यासारखा नाही करता येणार, पण तुमच्या पावलावर पाऊल ठेवून जे काही समाजासाठी करता येईल. कारण शेवटी आयुष्यामध्ये क्षणभंगुर आयुष्य आहे, किती कमवले काहीच सोबत जाणार नाही. अनेक आले गेले, सिकंदरचा उदाहरण आहे, खाली हात गेला, धीरूभाई अंबानी काही सोबत घेऊन झाला, तर आपण काय घेऊन जाणार आहेत? आपला स्वतःचा संसार करता करता आई वडील बायका पोरांना सांभाळता सांभाळता समाजाची बांधिलकी जपण्याचं काम ज्या ज्या ठिकाणी समाजासाठी छोटं काय करतायत ते शेवटी प्रत्येकाने केला पाहिजे. साहिल तुम्हाला सांगतो, तुम्ही शिका, मोठे व्हा, पण जमिनीवर पाय ठेवा, कायम लोकांशी बांधिलकी ठेवा. तुम्ही किती पण मोठे व्हा, पण शेवटी समाज आहे आपला, समाजाची जाणीव आपण ठेवली पाहिजे, आपल्या आईवडिलांची जाणीव आपण ठेवली पाहिजे, नातेवाईकांची जाणीव ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे. पुन्हा एकदा परमेश्वर पांडुरंगाला प्रार्थना करतोय की साहिल तुला उत्तम आयुष्य लागो, तू असाच पुढे जा, खूप मोठा हो. कदाचित आमच्याकडे आम लक्ष दे नको देव, पण तू स्वतः चांगला झाला पाहिजे, एक ना चांगला नागरिक म्हणून समाजामध्ये तुझी ओळख निर्माण कर, एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि तुला.